नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2023 या परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या राज्य उत्पादन शुल्क विभागातील सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी <clears throat> बातमी आहे. बरेच दिवस आपण परीक्षेची तारीख कधी येईल याच्याबद्दल विचार करत होतो आणि आता नुकतीच आयोगाने ही परीक्षेची तारीख जाहीर केलेली आहे. आपली ही जी परीक्षा आहे ही या ठिकाणी आपण पाहू शकतो 23 सप्टेंबर 2025, 23 सप्टेंबर 2025 म्हणजेच अगदी पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे आज आपण 25 ऑगस्ट, 23 सप्टेंबर म्हणजे साधारणपणे 26-27 दिवस आपल्याला या परीक्षेच्या तयारीसाठी आता इथून पुढे मिळणार आहेत. तर ही परीक्षा आपली 23 सप्टेंबर 2025 या <clears throat> दिवशी होणार आहे. या परीक्षेचं केंद्र जे आहे हे पवई मुंबई या ठिकाणी असणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे ही जी परीक्षा आहे ही संगणक प्रणालीवर आधारित आहे, <clears throat> म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असल्यामुळे ऑनलाईन एक्झाम तुमची होणार आहे. <clears throat> यामध्ये याचा अभ्यासक्रम तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. यामध्ये दोन पेपर आहेत. यातला पहिला पेपर जो आहे हा सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये असणार आहे आणि दुसरा पेपर जो आहे हा 12 ते 1 या वेळेमध्ये आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातील जे काही विद्यार्थी या परीक्षेला प्रविष्ट झालेले असतील अशा सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी होणार आहे आणि त्या सर्वांसाठी <clears throat> पेपरसुद्धा एकच असणार आहे. याच्यामध्ये पहिला पेपर जो आहे हा 23 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 1, दुसरा पेपर दुपारी 12 ते 1 या वेळा 9 ते 10 आणि 12 ते 1 या वेळेमध्ये ही परीक्षा होणार आहे. यामध्ये तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपल्या ह्या परीक्षेसाठी आपल्याला दोन पेपर आहेत. ह्या परीक्षेसाठी त्यातला पहिला पेपर जो आहे हा सामान्य अध्ययन, इंग्रजी, मराठी, गणित, बुद्धिमत्ता या विषयावर आधारित आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी इंग्रजी <clears throat> माध्यमामध्ये ही प्रश्नपत्रिका असणार आहे. याच्यामध्ये <clears throat> तुमच्या लक्षातील सामान्य अध्ययनाचे प्रश्न जे आहेत हे दोन्ही भाषेत आहेत, मराठी व इंग्रजी भाषेत आहेत. मराठी व्याकरणाचे प्रश्न असणार आहेत, इंग्रजी व्याकरण, शब्दसंग्रह, मराठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि त्याचबरोबर आकलन, उतार्यावरचे प्रश्नसुद्धा प्रश्नपत्रिकेत असतील. त्यानंतर सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी याचा सिलेबस पुढे आयोगाने विस्तृत दिलेला आहे, तोही आपण चर्चा करणार आहोत. सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी हा एक विषय आहे. अशा एकूण 4 विषयांची 100 गुणांची <clears throat> एक प्रश्नपत्रिका असेल आणि हिच्यासाठी वेळ तुम्हाला 1 तास आहे. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे, MCQ टाईपचे प्रश्न यामध्ये असणार आहेत. दुसरा पेपर जो आहे पेपर 2 मुख्य व गौण कायदे, मराठी व इंग्रजी विषयात, मराठी व इंग्रजी माध्यमातून म्हटलेला आहे मुख्य व गौण कायदे. याच्यामध्ये याचा सिलेबससुद्धा तुम्हाला सर्वांना सविस्तर माहिती आहे. तर असे जे दोन पेपर आहेत दोन्ही पेपर 23 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 10 आणि दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये होणार आहेत. आता या परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करत आहेत, मागील मला वाटतं अगदी नाही म्हटलं तर किमान मागील 6 महिन्यापासून तुम्ही बरेच विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत आहात.
जवळपास 1000 प्लस विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत आणि 137 जागांसाठी आपण ही परीक्षा देत आहोत. 137 जागा आहेत. तसं म्हटलं तर 1000 विद्यार्थी संख्या, जे विद्यार्थी MPSCच्या परीक्षेशी परिचित आहेत त्यांना काही वेळ असं वाटू शकेल की विद्यार्थी संख्या अत्यंत कमी आहे. पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की जे 1000 प्लस विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झालेले असतील आणि त्यांच्यासाठी 137 जागा असल्या तरी हे सर्व 1000 विद्यार्थी जे आहेत हे सर्व विद्यार्थी आत्ता खात्यामध्ये नोकरी करणारे आणि साहजिकच सर्वांचा शैक्षणिक दर्जा, बौद्धिक क्षमता ही एका समान पातळीवर असणारे असे सर्व विद्यार्थी आहेत. कारण त्यांनी याच्या अगोदरसुद्धा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा दिल्या आहेत. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातूनच आज ते <clears throat> राज्य उत्पादन शुल्क विभागात नोकरी करत आहेत. त्यामुळे जरी विद्यार्थी संख्या कमी असली जागांच्या तुलनेने तरीसुद्धा ही परीक्षा तेवढीच महत्त्वाची असणार आहे, स्पर्धा तेवढीच मजबूत असणार आहे असं बोलायलाही काही हरकत नाही. आणि त्यामुळे ही परीक्षेची तयारी करण्याचा हा शेवटचा टप्पा आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जो कोणी शेवटच्या टप्प्यामध्ये एक विशिष्ट असं लीड घेतो तो ती स्पर्धा जिंकतो किंवा त्या स्पर्धेमध्ये तो इतरांच्यावर मात करतो. त्यामुळे हा शेवटचा जे काही 25, 26, 27 दिवस तुमच्याजवळ असतील हे दिवस तुमच्यासाठी अतिशय निर्णायक ठरणार आहेत, अगदी आजपासून ते परीक्षेच्या दिवसापर्यंत. या दिवसांचं व्यवस्थित नियोजन होणं गरजेचं आहे. तुमच्यापैकी बहुतांश विद्यार्थ्यांचा आत्तापर्यंत बऱ्यापैकी सर्व अभ्यास झालेला आहे, परंतु हा अभ्यास करत असताना बऱ्याचदा असं होतं की आपण अभ्यास खूप केलेला असतोय. म्हणजे मी आता पाहतोय की बरेच विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतात, अगदी रात्री 3-3 वाजेपर्यंत हे विद्यार्थी अभ्यास करत असतात. पण हे सर्व अभ्यास करत असताना त्या अभ्यासाचं खरंच मूल्यमापन केलं जातंय का याची पडताळणी घेणं गरजेचं आहे. कारण जर समजा तुम्हाला तुमच्याजवळ कालावधी कमी आहे आणि तुम्ही प्रचंड अभ्यास करत असाल तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मानसशास्त्राचा एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे, अतिपठनाने विस्मरण होते. अतिपठनाने विस्मरण होते. तुम्ही फक्त वाचत आहात, वाचत आहात, परीक्षा अभ्यास करत आहात, अभ्यास करत आहात, तर काय होतं, पुढे पाठ आणि मागे सपाट असं आपण ज्याप्रमाणे म्हणतो त्याप्रमाणे आपण पुढे अभ्यास करत जातो आणि मागे आपल्या किती लक्षात आहे याच्याबद्दल आपल्या मनात साशंकता निर्माण होते. आणि मग एका विशिष्ट वेळेला जर समजा आपल्याला खरंच काय आठवते त्याचा विचार करायला गेलो तर आपल्याला थोडंसं दडपण येण्याची शक्यता असते. आणि म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी उरलेल्या एक महिन्याचं एक व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे एक साधारणपणे पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये किंवा अगदी 15 दिवसामध्ये तुम्ही आत्तापर्यंत जे वाचलेलं आहे याची प्रॉपर उजळणी करा, योग्य ती रिव्हिजन करा. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा रेग्युलर अभ्यास करत असताना महत्त्वाचे मुद्दे लिहून काढलेले असतील, तुम्ही जी संदर्भ पुस्तकं वाचत आहात ह्या संदर्भ पुस्तकामध्ये महत्त्वाच्या घटकांना अंडरलाईन केलेले असतील, तुम्हाला ज्या काही शंका असतील त्या शंकांना कुठे सर्कल करून ठेवलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता मागील 5-6 महिन्यामध्ये तुम्ही केलेल्या आहेत. याचं सिंहावलोकन, मुद्दाम मी हा सिंहावलोकन हा शब्द वापरतोय, याचं सिंहावलोकन होणं गरजेचं आहे, कारण हे सिंहावलोकन तुम्हाला कुठे ना कुठेतरी पुढची <clears throat> रणनीती ठरवण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये शक्यतो झालेल्या सर्व विषयांची व्यवस्थित अशी उजळणी करा. त्याच्यानंतर <clears throat> ही जी परीक्षा पद्धती आहे, आत्तापर्यंत तुम्ही ज्या सगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत या पेन पेपर मोडच्या परीक्षा दिलेल्या आहेत, म्हणजेच उत्तरपत्रिका तुमच्यासमोर आहे. ज्या शालेय परीक्षा असतील किंवा ज्या तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी राज्यसेवेच्या जुन्या पॅटर्नच्या परीक्षा दिल्या असतील, डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा असतील, त्या माहिती असतील तुम्हाला, किंवा आत्ताच्या नवीन पॅटर्नमध्ये कंबाईनला राज्यसेवेला तुम्ही बहुपर्यायी प्रश्नांच्या परीक्षा दिल्यात, पण त्या पेन पेपर टेस्ट होती, त्याच्यामध्ये तुमच्यासमोर प्रश्नपत्रिका होती, ती प्रश्नपत्रिका तुम्ही वाचत होता, महत्त्वाच्या मुद्द्यांना अंडरलाईन करत होता, त्याच्यातून उत्तरापर्यंत पोहोचत होता आणि मग तुम्ही OMR शीटवर उत्तर डार्क करत होता. आत्ताची ही परीक्षा पद्धती तुमच्या सर्वांसाठी थोडीशी नवीन आहे. ऑनलाईन परीक्षा पद्धती आहे, ऑनलाईन पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. <clears throat> साहजिकच त्या संगणक कक्षामध्ये जाऊन तुम्हाला त्या संगणकासमोर बसून हा पेपर सोडवायचा आहे. ही थोडीशी परीक्षा पद्धती तुम्हा सर्वांसाठी नवीन आहे, त्यामुळे याचा थोडासा सराव करणं गरजेचं आहे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही मागील 1-2 वर्ष किंवा काही विद्यार्थी तर अगदी नोकरीला लागल्यापासून आत्तापर्यंत अभ्यास करत असतील, तुम्ही मागील 1-2 वर्षामध्ये काय अभ्यास केलेला आहात याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही 23 सप्टेंबर 2025 या दिवशी सकाळी 9 ते 10 आणि दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये काय करता ते, तो एक एक तास तुम्ही स्वतःला कसा मेंटेन करता, त्या एक एक तासामध्ये स्वतःचा परफॉर्मन्स कसा देता याच्यावर तुमचं यश अवलंबून राहणार आहे आणि त्यामुळे तो एक एक तास खूप महत्त्वाचा आहे. आपण अभ्यास केलेला आहे, पाठांतर केलेलं आहे, वाचन केलेलं आहे, पण जर आपण ह्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सरावच केला नसेल तर कुठे ना कुठेतरी एक अनाहूत दडपण तुमच्या मनामध्ये राहू शकतं. त्यामुळे उरलेल्या वेळामध्ये थोड्याफार ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. अगदी शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामधल्या संगणकावर, जिथे तुम्ही अभ्यास करत आहात त्या अभ्यास करता त्या ठिकाणी किंवा सायबर कॅफेमध्ये, तुमच्या वाचनालयामध्ये, लॅपटॉपवर किंवा संगणकावर ऑनलाईन पद्धतीने ह्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. यासाठी Omkar Career Academy माध्यमातून वेगवेगळ्या <clears throat> online taste तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. त्या ऑनलाईन टेस्टचा वापर तुम्ही सरावासाठी करू शकता, नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल. याच्यामध्ये हा अभ्यास करत असताना पहिली गोष्ट एक महत्त्वाची लक्षात ठेवा की स्पर्धा परीक्षांच्या बाबतीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं जे तत्व आहे की यामध्ये अभ्यासक्रम हा तुमच्यासाठी आरसा असतो. तुमचा जो अभ्यासक्रम आहे, इथून पुढे तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करत आहात त्या ठिकाणी अभ्यासक्रमाची ही दोनही पेज, अभ्यासक्रमाची ही जी 2-3 पेजेस आहेत, या तीनही पेजेस ज्या ठिकाणी अभ्यास करत आहात त्या टेबलवर तुमच्यासमोर असल्यास पाहिजेत किंवा तुमच्याजवळ अगदी प्लॅस्टिकच्या फोल्डरमध्ये हा अभ्यासक्रम ठेवला तरी काही हरकत नाही, कारण हा अभ्यासक्रम तुम्हाला पुढच्या दिवसांचं नियोजन करण्यासाठी साहजिकच मदत करणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की तुम्ही पुढच्या 8-10 दिवसामध्ये आत्तापर्यंत तुम्ही काय काय केलेलं आहे त्याची उजळणी करणार आहात, तर ह्या उजळणीमध्ये खरोखरच माझ्या ह्या सगळ्या घटकांची उजळणी झालेली आहे का? म्हणजे मी चालू घडामोडी या घटकाचा अभ्यास आतापर्यंत किती केलेला आहे, मी <clears throat> इतिहासाचा किंवा त्याचबरोबर भूगोलाचा, समाजसुधारकांचा किंवा राज्यघटनेचा, अर्थशास्त्राचा, पर्यावरणाचा ह्या सगळ्या घटकांचा माझा अभ्यास झालेला आहे काय? हा तुमच्यासाठी आरसा असणार आहे. हा अभ्यासक्रम तुम्हाला प्रत्येक वेळेला आठवण करून देणार आहे, बाळा तुझा पर्यावरणाचा अभ्यास राहिला आहे, तो तुला उरलेल्या दिवसांच्या मध्ये कव्हर करायचा आहे. संत समाजसुधारक अजून वाचले नाहीत, ते तुला वाचायचेत. हे प्रत्येक वेळेला तो आरसा तुम्हाला मार्ग दाखवणार आहे. दीपस्तंभाप्रमाणे हा सिलेबस तुमचं मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे हा सिलेबस तुमच्यासमोर असला पाहिजे. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की याच्यामध्ये मी आत्ता माझे सोपे सोपे असणारे विषय करेल, वेळ कमी आहे, तर याच्यामध्ये थोडंसं हे खूप काळजीपूर्वक नियोजन करणं गरजेचं आहे की प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम आपला झाला पाहिजे याची थोडीशी काळजी घ्या. एखाद्या विषयाचा अभ्यासक्रम राहिला असेल तर तो उरलेल्या दिवसांच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करा, कारण मनामध्ये कुठेही शंका राहता कामा नये. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही परीक्षेला जाता तेव्हा फक्त आणि फक्त तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यश मिळवून देतो. फक्त तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यश मिळवून देतो. तो 9 ते 10, 12 ते 1 हे जे 2 तास आहेत, ह्या 2 तासामध्ये तुमची कॉन्फिडन्स लेवल काय आहे, ही कॉन्फिडन्स लेवल तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाते. आणि मग हा कॉन्फिडन्स जो आहे हा तुम्ही एक महिना जे काही काम करणार आहात त्याच्यातून वाढणार आहे. हा कॉन्फिडन्स तुम्हाला प्रत्येक दिवशी वाढवायचा आहे. म्हणजे आज मी इतिहासाचा अभ्यास पूर्ण केला, तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला असेल. माझ्याकडून भूगोलाचा अभ्यास कव्हर झाला, कॉन्फिडन्स वाढलेला असेल. मराठी व्याकरण माझं पूर्ण वाचून झालं, शब्दसंग्रह झाला, तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला असेल. इंग्लिश ग्रामर व्होकॅबलरी माझ्याकडून झालं, कॉन्फिडन्स वाढेल. माझे कायद्याचे जो कायद्याचा संपूर्ण अभ्यासक्रम आहे त्याची व्यवस्थित उजळणी झालेली आहे, किंवा गणित बुद्धिमत्तामध्ये सुद्धा आता यामध्ये थोडासा आपण परत आणखी त्याच्याबद्दल चर्चा करू. गणित बुद्धिमत्तामध्ये जे घटक आहेत ते घटक मला समजलेले आहेत, त्याचा अभ्यासक्रम झालेला आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. त्याचबरोबर हा जो संपूर्ण सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये हा डोळ्यासमोर असू द्या. हा समजा पहिला BNS आहे, BNSमध्ये कलम 2(1), होय माझी 2(1 मधली व्याख्या पाठ झालेली आहे, 2(4 सरळ यामध्ये अधोरेखित करत जा. हा हे माझं पूर्ण झालेलं आहे, हे पूर्ण झालेलं आहे, हे पूर्ण झालेलं आहे. ह्या जेवढ्या टिकमार्क तुमच्या वाढत जातील तेवढा तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि हा आत्मविश्वास तुम्हाला 23 सप्टेंबरला उपयोगी पडणार आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी हा अभ्यासक्रम थोडा स्वतःच्या डोळ्यासमोर असू द्या. त्या अभ्यासक्रमामधला प्रत्येक मुद्दा आपल्याकडून खरोखरच त्याचं अवलोकन झालेलं आहे का याचा प्रत्येकाने विचार करा. याच्याबद्दल काही शंका असतील तर आपल्या ज्या शिक्षकांचं तुम्ही मार्गदर्शन घेत आहात त्या शिक्षकांना त्याबद्दल विचारा, त्यांच्याकडून त्याच्याबद्दल अधिक माहिती करून घ्या. पण मी अगदी स्पष्ट शब्दात सांगेन की अभ्यासक्रमामधला शक्यतो कुठलाही भाग दुर्लक्षित करू नका, कारण ही स्पर्धा परीक्षा आहे. जे सर्वांना येतं ते जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही त्या स्पर्धेतून तरून जात नाही. जे कोणालाच येत नाही, जे बहुतांश लोकांना येत नाही, त्या कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर असतील तर तुम्ही इतरांना पुढे टाकता, सॉरी इतरांना मागे टाकून तुम्ही स्वतः पुढे जाता. त्याच्यामुळे आपण प्रत्येक विषयामध्ये जास्तीत जास्त परफेक्शन आणण्याचा प्रयत्न करा. आणि मी पाहिलेलं आहे की तुमच्यातले बहुतांश विद्यार्थी त्यांचा अभ्यास खूप खूप म्हणजे खूप चांगला आहे, खूप चांगल्या दर्जाचा आहे. तुमच्यातल्या काही विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत अगदी राज्यसेवेच्या मुख्य परीक्षासुद्धा दिल्या आहेत, वेगवेगळ्या पदांच्यावर त्यांची निवड झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला स्पर्धा परीक्षा खरं तर नवीन नाही आहेत. मी हे जे मार्गदर्शन करत आहे हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊन करत आहे. <clears throat> तर त्यामुळे हा अभ्यासक्रम तुमच्या डोळ्यासमोर असू द्या. त्याच्यानंतर ही जी परीक्षा पद्धती आहे ही ऑनलाईन परीक्षा पद्धती आहे, याचा आपल्याला व्यवस्थित सराव व्हावा यासाठी Omkar Career Academyच्या वतीने तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित अशा वेगवेगळ्या ऑनलाईन टेस्ट तयार केलेल्या आहेत. यामध्ये अगदी संपूर्ण अभ्यासक्रमाची आपली <clears throat> departmental excise दुय्यम निरीक्षक टेस्ट सिरीज आहे. याच्यामध्ये तुमच्या प्रत्येक विषयाच्या म्हणजे इतिहासाची 100 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, भूगोलाची 100 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, पर्यावरणाची 100 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, BNS BSAवर 100 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, BNSSवर 100 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, BSAवर 100 गुणांची प्रश्नपत्रिका आहे, इतर कायद्यांच्यावर 100-100 गुणांच्या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आहेत, दारूबंदीवर 100-100 गुणांच्या प्रश्नपत्रिका आहेत. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित जो सामान्य अध्ययनाचा संपूर्ण अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम, <clears throat> मुख्य व गौण कायद्यांचा जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे त्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशा 100-100 गुणांच्या एकूण 10 प्रश्नपत्रिका यामध्ये आहेत. त्याचबरोबर टॉपिक वाईजसुद्धा अनेक प्रश्नपत्रिका तुम्हाला यामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर अगदी तुम्हाला एका एका विषयाची उजळणी करायची आहे तर ह्या उजळणीसाठी सुद्धा अगदी तुमचा BNS असेल किंवा त्याचबरोबर इतर कायदे असतील, दारूबंदी कायदा असेल, BNSS असेल, BSA असेल किंवा <clears throat> त्याचबरोबर NDPS act असेल, इंग्रजी मराठीसारखे विषय असतील, GS सारखे विषय असतील, याच्यावर सुद्धा Omkar Career Academyच्या ॲप्लिकेशनवर अनेक टेस्ट तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यांचाही तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये फायदा करून घेऊ शकता. या टेस्ट उपलब्ध करून घेण्यासाठी तुम्हाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ज्या सर्व टेस्ट आहेत या सर्व टेस्ट तुम्ही तुमच्या <clears throat> कॉम्प्युटरवर सोडवू शकता. या सर्व टेस्ट कॉम्प्युटरवर सोडवण्यासाठी तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे https://web.classplusapp.com/login या वेबसाईटवर जाऊन, या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुमच्या इथे लक्षात येईल अशा पद्धतीचं तुम्हाला आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनचं पेज ओपन होईल. हे जे कॉम्प्युटर स्क्रीनचं जे पेज आहे ते ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला log in to your account असं आलेलं असेल. या ठिकाणी पहिल्यांदा Omkar Career Academyचा जो ORG code आहे TLRYY हा ORG code तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर प्रोसीड सेक्युरली असं केलं की तुम्हाला OTP येईल आणि तो OTP तुम्हाला जो OTP तुम्हाला येईल तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकल्यानंतर हा OTP टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे स्क्रीन जे आहे हे तुमच्या लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की समजा तुम्ही ही टेस्ट ओपन केलीत तर या ठिकाणी तुम्ही कॉन्टेंटमध्ये गेलात की तुम्हाला या टेस्ट त्या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध असतील. ह्या ज्या टेस्ट आहेत वेगवेगळ्या विषयांच्या टेस्ट आहेत, या टेस्ट तुम्ही अटेम्प्ट करू शकता. ही टेस्ट अटेम्प्ट केल्यानंतर म्हटल्यास मी तुम्हाला हे फुल स्क्रीन करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
ओके, इथे तुम्ही नेक्स्ट केलं, त्याच्यानंतर इथे तुमची परमिशन दिली, अटेम्प्ट टेस्ट केलं की तुम्हाला ही टेस्ट इथे ज्यावेळेला तुम्ही ती कॉम्प्युटरवर पाहाल, मी ती कॉम्प्युटरवर तुम्हाला ओपन करून देतो. या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही ती कॉम्प्युटरवर पाहाल त्यावेळेला तुम्हाला ज्याप्रमाणे TCSचा फॉर्मॅट आहे त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ही टेस्ट उपलब्ध दिसेल. म्हणजेच या ठिकाणी <clears throat> आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने ते पेज तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही ORG code टाकलात की तुम्हाला OTP मागितला जाईल. OTP मागितल्यानंतर हा OTP तुम्ही इन्सर्ट केल्यानंतर तुमचं हे पेज ओपन होत आहे. समजा तुम्ही ज्यावेळेला ती टेस्ट सोडवायला जाता, कॉन्टेंटमध्ये जाऊन समजा तुम्हाला आता <clears throat> एखादी टेस्ट सोडवायची आहे, तर या ठिकाणी ही टेस्ट सोडवायला तुम्ही जाता त्यावेळेला तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट कराल, तुम्ही अटेम्प्ट टेस्ट कराल. आता ही टेस्ट अटेम्प्ट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ज्या पद्धतीने तुमचा TCSचा इंटरफेस असतो, म्हणजे TCSच्या परीक्षेमध्ये ज्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं त्याप्रमाणे तुम्हाला इथे लक्षात येईल की तुम्हाला स्क्रीन दिसते. या ठिकाणी तुम्हाला ती उत्तरं क्लिक करावयाची असतात. तुम्ही उत्तर क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला पुढे जाता त्यावेळेला ते सेव्ह अँड नेक्स्ट होतं. तुम्ही ॲन्सर्ड केलं आहे म्हणून ते ग्रीन झालं, जे ॲन्सर्ड केलं नसेल ते रेड असेल, जे अटेम्प्टेड नाही आहे ते तसेच व्हाईट बॉक्स असतील. म्हणजे तुमच्या लक्षात येतं की तुम्ही कोणते प्रश्न अटेम्प्ट केलेले आहात. अशा पद्धतीने तुम्ही पुढे पुढे जाऊ शकता. त्याच्यानंतर जे प्रश्न तुम्ही पाहिले, समजा अचानक तुम्हाला लक्षात आलं की तुम्ही हे सर्व प्रश्न सोडवल्यानंतर समजा तुमचे कोणते प्रश्न राहिलेत तर तुम्ही पुन्हा त्या प्रश्नावर जाऊ शकता. समजा 8 नंबरचा क्वेश्चन माझा राहिला आहे, ते तुमच्या लक्षात येतो की तो अनॲन्सर्ड आहे, तर तुम्ही 8 नंबरच्या प्रश्नावर जाऊ शकता. समजा तुम्हाला डायरेक्ट 19वा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे तर तुम्ही त्या प्रश्नावर जाऊ शकता. आणि अगदी असंच तुमचं जे TCSच्या पेपरचं जे पेज आहे ते सुद्धा अगदी असंच असणार आहे. या टेस्ट तुम्हाला कॉम्प्युटरवर सोडवण्याचा खूप चांगला सराव देतील आणि या सरावामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर या टेस्टचा तुमच्या अभ्यासासाठी नक्की उपयोग करा. त्याचबरोबर Omkar Career Academyच्या माध्यमातून याच्यासाठी वेगवेगळे लेक्चरसुद्धा उपलब्ध आहेत. ह्या टेस्ट सर्व सोडवल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही सबमिट टेस्ट असं करता त्यावेळेला सबमिट टेस्ट केल्यानंतर ही टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्याचं सोल्युशन पूर्ण दिसतं, कोणतं उत्तर बरोबर असायला पाहिजे होतं हे तुमच्या लक्षात येतं. त्याचबरोबर ह्या उत्तराबरोबर तुमच्या लक्षात येईल की ह्या प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्लेषणसुद्धा तुम्हाला त्या टेस्टमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचं अगदी सविस्तर असं विश्लेषण आहे. हे सर्व प्रश्न जे आहेत हे सर्व प्रश्न तुमच्या आयोगाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून हे प्रश्न तयार केलेले आहेत. अगदी प्रत्येक प्रश्नाचं असं सविस्तर विश्लेषणसुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही किती प्रश्न सोडवलेले होते, त्याच्यानंतर त्याची <clears throat> sectional summary वगैरे सुद्धा येते. त्याचबरोबर अगदी तुमचा सर्व मुलांच्यामध्ये रँक किती वगैरे आहे हे सुद्धा तुम्हाला या स्कोअरमधून समजतं. तर अशा पद्धतीने या टेस्टचा सुद्धा तुम्ही तुमच्या सरावासाठी खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकता. तर सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी Omkar Career Academyच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. 23 सप्टेंबर 2025 या दिवशी ही तुमची परीक्षा होत आहे. उरलेल्या वेळेचं व्यवस्थित नियोजन करा. जे कोणी शेवटच्या टप्प्यामध्ये खूप यशस्वी पल्ला गाठतात तेच लोक यशस्वी होतात. त्यामुळे हे शेवटचे जे काही दिवस तुमच्याजवळ आहेत, अगदी आपण असं म्हणतो की बऱ्याचदा स्वर्ग दोन बोटे उरलेला आहे असं म्हणतो, पण हा स्वर्ग दोन बोटं उरलेला असताना जो संयम ठेवावा लागतो तो संयम खूप महत्त्वाचा असतो. जो <clears throat> मनाचा स्थिरपणा आहे हा खूप महत्त्वाचा असतो, किंवा थोडक्यात स्वतःचं कॉन्सन्ट्रेशन जपून ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. परमेश्वर तुम्हा सर्वांना या उरलेल्या काही दिवसांच्यामध्ये परीक्षेपर्यंत स्वतःच्या मनाची शांतता, त्याचबरोबर मानसिक स्थैर्य हे अतिशय सकारात्मक राहू दे आणि तुमचा अभ्यास अतिशय उत्तम रीतीने होऊ दे आणि सर्वांना परीक्षेत भरभरून यश मिळू दे ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.